परंतु ज्या वेळेला बीड पेटलं आणि आमदारांची सुद्धा घरं पेटली, जीव धोक्यात आले. अध्यक्ष महोदय, इतरांची सुद्धा हॉटेल पेटली, कोणाची आणि असे 8-10 ठिकाणी एकाच वेळेला 200-200 400-400 लोकांनी कोड नंबर देऊन हल्ले करण्यात आले. अध्यक्ष महोदय, माझा विरोध झुंडशाहीला, माझा विरोध या जाळपोळीला आहे. जरांगे साहेबांचा पुन्हा हल्ला बोल, मी त्याचा कार्यक्रमच करतो, म्हणजे माझा.
काही जणांनी जाणीवपूर्वक हा मॉब मराठा आंदोलनाच्या आडून माझ्या घराकडे वळवलेला असावा. त्यामध्ये काही समाजकंटक होते, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत असे काही लोक होते, ज्यांचा या घटनेशी संबंध नाही, जे CCTV फुटेजमध्ये दिसत नाहीत, जे आंदोलनामध्ये सहभागी होते त्यांना पकडण्याचा, निष्पाप लोकांना पकडण्याचा कार्यक्रम पोलिसांनी या ठिकाणी हाती घेतलेला.
त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद.
मराठा आरक्षणाच्या विषयावरून मंत्री छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील संघर्ष कमी होत नाही. बीड येथे झालेल्या जाळपोळीचे खापर छगन भुजबळ अजूनही मराठा बांधवांवर फोडत आहेत. आमदार प्रकाश सोळंके यांचेही घर जाळले आहे, पण त्यांनी यात मराठा तरुण नव्हते असे पुन्हा पुन्हा सांगितले आहे. विधानसभेत देखील त्यांनी याबाबत स्पष्ट केले आहे. तरीही छगन भुजबळ हे मराठा बांधवांवरच खापर फोडत आहेत. ज्यांचे घर जाळले ते आमदार प्रकाश सोळंके विधानसभेत काय म्हणाले ते तरी पहा.
पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना समाजाला आरक्षण देण्याचा त्यांनी त्या त्या परीनं या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. परंतु दुर्दैवानं हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, याच्यामध्ये हे आरक्षण टिकलं नाही. आणि आता मागच्या 2-3 महिन्यापासून अतिशय आक्रमकपणे <clears throat> श्रीयुत जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठा समाज आज एकत्रित आलेला आहे आणि आक्रमकपणे ही मागणी, विशेषतः मला हे सांगितलं पाहिजे की या आंदोलनामध्ये मराठा समाजाच्या तरुण वर्गाचा फार मोठा सहभाग आहे. गावागावामधील तरुण आणि या तरुणाची आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर या तरुणाला, त्याच्या कुटुंबाला पूर्वीच्या काळी जशी जमीन होती तशी आता जमीन राहिलेली नाही.
या ठिकाणी शिवेंद्रराजांनी उल्लेख केला की मराठा समाज हा लढाऊ समाज आहे, परंतु त्याचबरोबर मराठा समाज हा शेतकरी समाज आहे. मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडं जमिनी होत्या आणि या जमिनीच्या माध्यमातून आणि काही प्रमाणात त्या त्या वेळेच्या परिस्थितीप्रमाणे सावकारीच्या माध्यमातून मराठा समाज आपलं जीवन चांगल्या पद्धतीनं जगत होता. या ठिकाणी मी ज्या मराठवाड्याच्या भागातून येतो त्या मराठवाड्याच्या भागामध्ये निजामशाही होती. जवळजवळ 250 वर्ष निजामशाहीची झाली आणि 17 सप्टेंबर 48ला निजामाच्या जोखडातून मराठवाडा मुक्त झाला. 1960ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा मराठवाडा महाराष्ट्रामध्ये आला. तर ह्या 60 नंतरचा परिस्थिती जर आपण पाहिली तर राज्याच्या निर्मितीच्या वेळेस मराठा समाज हा एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये होता. सगळे भाऊ एकत्रित राहून शेती व्यवसाय करायचे आणि त्याच्या माध्यमातून त्यांचे संसार चालायचे, अशी परिस्थिती होती. आणि जसजसा वेळ गेला तसा तसा ही एकत्रित कुटुंब पद्धती राहिली नाही. भावाभावाच्या वाटण्या झाल्या, जमिनीच्या वाटण्या झाल्या आणि जमिनीच्या साठी सुधारणा करण्याच्यासाठी भूमिहीनांना जमीन मिळाली पाहिजे म्हणून कमाल मर्यादा जमिनीच्या होल्डिंगवर लादली गेली आणि त्याच्यामुळं 54 एकरवर ही मर्यादा लाभल्यामुळं 1974-75 मध्ये हा कायदा लागू झाल्यापासून आणखीन जमिनीचे तुकडे होत गेले आणि त्यामुळं आजची परिस्थिती अशी आहे की आपण कुठल्याही जिल्ह्याचं उदाहरण बघा, शेतकऱ्याची जमीन धारणा जर बघितली तर 85 ते 87% आज शेतकरी हा अल्प भूधारक आणि अत्यल्प भूधारक या व्याख्येमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये बसू लागलेला आहे. आणि हे खरं कारण आहे की ज्या जमिनीच्या आधारावर आम्ही जीवन जगत होतो ती जमीनच आता शिल्लक राहील नाही, तिचे तुकडे पडले. छोटी जमीन असल्यामुळं आणि नैसर्गिक परिस्थितीमुळं, हवामान बदलामुळं आज आमची शेती पिकत नाही आणि त्यामुळं आर्थिक स्तर हा खालावलेला आहे. शिक्षण घेतलेले सुशिक्षित रोजगार बेरोजगार झालेले आहेत, त्यांना नोकरी मिळत नाही. आज मी या ठिकाणी माझ्या मतदारसंघाची परिस्थिती सांगतो की प्रत्येक गावामध्ये किमान 50, 100, 200, 150 तरुण आहेत, बेरोजगार आहेत, शेतीमध्ये काम करू शकत नाही, कुठं व्यवसायाला संधी नाही आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये जीवनाबद्दलची कमालीचं फ्रस्ट्रेशन आज त्या तरुणामध्ये आम्हाला बघायला मिळतं. जगायचं कसं हा खरा प्रश्न त्यांच्या पुढे आहे. आणि म्हणून ही जी भावना आज समाजामध्ये निर्माण झालेली आहे त्याच्या परिस्थितीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आज माझ्या बीड जिल्ह्याचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर ऊसतोड मजूर पुरवणारा जिल्हा म्हणून माझ्या जिल्ह्याची प्रसिद्धी आहे. त्याच्यामध्ये सगळे समाज आले. मराठा समाज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ऊस तोडण्यासाठी जातो, ही वस्तुस्थिती नाकारून चालणार. आज जिल्ह्यामध्ये रोजगार मिळत नाही म्हणून पुणे असेल, चाकण असेल, रांजणगाव, पिंपरी चिंचवड, ठाणे आणि सुरत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगारासाठी स्थलांतर होत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पूर्वीच्या काळी शेती श्रेष्ठ मानली जायची, समाजामध्ये शेतकऱ्याला मान होता, सन्मान होता.
व्यापार मध्यम मानला जायचा आणि नोकरी कनिष्ठ मानली जायची, अशा आता परिस्थिती नेमकी उलटी झालेली आहे. आता नोकरी श्रेष्ठ झालेली आहे. एखाद्या मुलीचा बाप जावाई निवडताना <clears throat> त्याच्या घरी 25 एकर जमीन आहे ह्याच्यावर त्याचं समाधान होईना गेलंय, कारण शेती बिनभरवशाचा धंदा आहे हे आता प्रत्येकाला माहीत झालेलं आहे. आणि म्हणून नोकरीवाला मुलगा पाहिजे. मग शिपायाची नोकरी असली, सरकारी नोकरी असली तरी त्याला पसंती द्यायची रीत समाजामध्ये निर्माण झालेली. आणि त्यामुळं अशी अनेक गावं प्रत्येकाच्या मतदारसंघातील सापडतील की 150-150, 200-200 मुलं बिना लग्नाचे आज त्या गावामध्ये राहतात. त्यांचं लग्न होत नाही, त्यांना मुली सांगून येत नाहीत. आणि ही वस्तुस्थिती जर लक्षात घेतली तर खरा प्रश्न हा रोजगार मिळवण्याचा आहे, नोकरी मिळवण्याचा आहे, कुठेतरी जीवन जगण्याचा मार्ग मिळवण्याचा हा प्रश्न आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज मला वाटतं की मराठा समाज अतिशय आक्रमक, कुठंतरी त्याला आशा आहे की आरक्षणाच्या माध्यमातून मला नोकरी मिळेल, मला शिक्षण मिळेल, मला जीवन जगण्याचा मार्ग खुला होईल, ही अपेक्षा आज मराठा समाजाची आहे. आणि म्हणून निश्चितपणानं ही मागणी आपल्याला डावलता येणार नाही. डावलली तर त्याचे काय परिणाम होतील हे आज कुणी सांगू शकत नाही. कशा पद्धतीनं समाज रिॲक्ट करेल, कशा पद्धतीनं हे आंदोलन पुढे जाणार आहे याचा अंदाज कोणालाही बांधणं आज कठीण झालेला आहे. आणि निश्चितपणानं एक आमदार असताना सुद्धा 30 नोव्हेंबरला जो काही प्रकार माझ्या बाबतीत या ठिकाणी घडला, त्या दिवशी माजलगाव बंदची हाक दिली होती काही मराठा नेत्यांनी, त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात तरुण माजलगाव बंद करण्यासाठी एकत्रित आले होते. अंदाजे 3 ते 4 हजार तरुण असावेत. आणि नंतर माजलगाव बंद झाल्यानंतर त्यातले काही तरुण हे माझ्या घरावर मोर्चा घेऊन येणार असं मला पहिल्यांदा समजलं.
अशा अनेक वेळेला मोर्चे लोकप्रतिनिधीच्या घरावर येतात, हे काही नवीन नाहीये प्रत्येकाला. आजपर्यंत अशा अनेक मोर्चे, शिष्टमंडळ हे प्रत्येकाला त्याचा अनुभव आहे. मलाही वाटलं की येईल, चर्चा होईल, काही थोडीफार त्यातनं प्रश्न मिटेल म्हणून मी घरातच होतो, घरातच थांबलो, कुठेही बाहेर पडलो नाही. काही जणांनी मला सल्ले दिले की इथून निघून जा, परंतु तो काही मी मानला नाही, कारण मला खात्री होती की गेली 40 वर्ष ज्या मतदारसंघामध्ये मी काम करतोय, चौथ्यांदा या विधानसभेमध्ये आमदार म्हणून ज्या जनतेने मला पाठवलेलं आहे त्यांच्याशी चर्चा करून हा प्रश्न मार्गी लावता येईल असं मला वाटलं होतं. परंतु जमाव अतिशय आक्रमक होता, त्यांनी दगडफेक करायला सुरुवात केली, काही वेळाने जाळपोळ केली. जवळजवळ 2 तास त्या ठिकाणी त्या जमावाची दगडफेक आणि जाळपोळ ही माझ्या बंगल्यात होत होती. एक गोष्ट या ठिकाणी मी उल्लेख करीन की त्या ठिकाणी पोलिसाचा बंदोबस्त होता, 15 रिझर्व्ह पोलीस होते, 5-10 नेहमीचे पोलीस होते, PSI होते, PI होते, सगळं होतं. परंतु त्या आंदोलनामध्ये जी पोलिसाची भूमिका होती त्या पोलिसाच्या बंदोबस्त असताना सुद्धा, पोलिसाची कर्मचाऱ्याची उपस्थिती असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा अटकाव हे पोलीस त्यांना करत नव्हते. माझ्याकडं त्याच्या संपूर्ण घटनेचं CCTV footage आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्याकडेही त्याची पेन ड्राईव्ह मी पाठवतो, आपणही बघा, कारण शेवटी लोकप्रतिनिधीच्या संरक्षणाची जबाबदारी आपल्यावर आहे. आणि त्यातून ही परिस्थिती निर्माण जी काही झाली ती मी मोकळेपणाने सांगितलं की बहुतांशी त्यातले जे काही दगडफेक करणारे होते किंवा जाळपोळ करणारे होते त्याच्यामध्ये काही माझे राजकीय विरोधक असावेत, काही जणांनी जाणीवपूर्वक हा मॉब मराठा आंदोलनाच्या आडून माझ्या घराकडे वळवलेला असावा, त्यामध्ये काही समाजकंटक होते ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत असे काही लोक होते.
वाळूचा व्यापार, अवैध व्यापार म्हणजे धंदा करणारे होते, धान्याचा काळा बाजार करणारे होते. ही गोष्ट वारंवार पोलिसांसमोर मी सांगितलेली आहे. माझ्या इंटरव्ह्यूमधनं ही परिस्थिती आली की CCTV फुटेजमध्ये दगडफेक करणारे आणि जाळपोळ करणारे ठराविक लोक होते, अंदाजे 200 ते 250 लोक असतील. त्यांना आयडेंटिफाय करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचं काम हे पोलिसांनी करावं असं अपेक्षित आहे. पोलिसांनी गुन्हेगाराची संख्या त्या ठिकाणी अंदाजे 5000 दाखवली आणि आता मागच्या 40 दिवसापासून ज्यांचा या घटनेशी संबंध नाही, जे CCTV फुटेजमध्ये दिसत नाहीत, जे आंदोलनामध्ये सहभागी होते त्यांना पकडण्याचा, निष्पाप लोकांना पकडण्याचा कार्यक्रम पोलिसांनी या ठिकाणी हाती घेतलेला आहे. काही पैशाची मागणी, तुझं नाव आहे, तुला मी मदत करतो, पैसे दे, 50,000 दे, 25,000 दे, अशा मागण्या होत आहेत. जी वस्तुस्थिती आहे ती सांगतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थानं <clears throat> या विधानसभेच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे, गृहमंत्र्यांना करायची, मुख्यमंत्र्याला करायचे की CCTV फुटेजमध्ये जेवढे माणसं दिसतात त्याच्यावरती आपण ॲक्शन घ्यावी. निरपराध किंवा केवळ आंदोलनामध्ये सहभागी आहेत, कुठंतरी चौकात फोटो दिसतोय, कुठल्या तरी CCTV कॅमेरामध्ये त्याचा फोटो आलाय म्हणून निरपराध लोकांना त्रास होऊ नये ही माझी प्रामाणिक भावना आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पोलिसांनी या ठिकाणी तपास करावा ही माझी आग्रहाची आणि कळकळीची मागणी राहणार आहे. मनोज जरांगे पाटील, अशोकरावजी जे बोलले ते अतिशय सत्य आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजावर आज अनचॅलेंज, त्याला कुठलंही चॅलेंज नाही असा नेता जर कुठला असेल आज, तर ते आज मनोज जरांगे पाटील आहे. आणि त्यांनी अनेक वेळेला 2011 पासून आरक्षण केलेले, आपला या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, आंदोलनं केलेली आहेत. ती पार्श्वभूमी आता अशोकरावनी सांगितली आपल्याला. त्याच्यामध्ये मला एवढंच ॲड करायचंय की स्वतःची काय 7-8 एकर जमीन होती ती सुद्धा विकून ज्या काही आंदोलनामध्ये लायबिलिटीज तयार होत असतात त्या लायबिलिटीज स्वतःची जमीन विकून त्यांनी पूर्ण केलेले आहेत आणि हे आंदोलन पुढे चालवलेलं आहे.
ते भांडण झालं. नाही, हे सरदार हे ओरडतात म्हणून
म्हणून त्यांच्याबद्दलचा विश्वास निश्चितपणानं मराठा समाजामध्ये फार मोठा आहे.
हे दोन तर हा एक, हे दोन तर हा एक, असं केलं
जे अनेक वर्ष राजकारणात समाजकारणात काम करून आपल्यासारख्याला कमावता आलं नाही, एक लहान माणूस किंवा एक आपल्यासाठी लढणारा माणूस, आपल्या न्याय मागणीसाठी लढणारा माणूस म्हणून आज मराठा समाजामध्ये त्यांचं नेतृत्व प्रस्थापित झालेलं आहे.
भांडणं होतच राहणार.
अहो, ज्या ठिकाणी हा प्रश्न नाही आरक्षणाचा, विदर्भासारखा प्रश्न प्रांत घ्या नानाभाऊ, विदर्भासारख्या प्रदेशामध्ये जिथं मराठा समाजाला सरसगट कुणबी प्रमाणपत्र मिळतात
मी तीच याद ते मी लिहिलेलं आहे, ते फक्त लिहायला टाइम. हे जाऊन द्या.
त्या ठिकाणी सुद्धा आज त्यांच्या सभेला प्रचंड प्रतिसाद मिळतोय
तो त्यांना तिसऱ्या राऊंडला देऊ, दोन इकडचे झाले की एक इकडचे देऊ.
आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मिळतोय, खानदेशमध्ये मिळतोय,
आगेकर देऊ आणि भास्कर जाधव दुसऱ्या राऊंडला. सत्ताधारी बाजूच्या लोकांना द्यायचं नाही, लोकांना द्यायचं बोलतो.
नगर जिल्ह्यात मिळतोय. कुठला असा भाग आहे की जिथं प्रतिसाद मिळत नाही? आणि म्हणून मला सरकारला विनंती करायची की हा प्रश्न अतिशय गांभीर्याने आपण घेतला पाहिजे. हे आरक्षण द्यायची शपथ सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. आपल्या दैवताला, शिवछत्रपतीला साक्षी ठेवून त्यांनी शपथ घेतलेली आहे आणि निश्चितपणानं ते हे आरक्षण देतील याच्याबद्दल आमच्यासारख्याच्या मनात काही शंका नाही. त्यांची प्रामाणिक भावना आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांची प्रामाणिक भावना आहे, ajit pawar साहेबांची प्रामाणिक भावना आहे. हे आरक्षण मिळणार याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही आहे, पण ते लवकरात लवकर मिळालं पाहिजे. जे काही वेळ आपण मागितली होती त्या वेळेपर्यंत हे आरक्षण सरकारला जर देता आलं तर अतिशय चांगली गोष्ट होईल. आज समाजामध्ये जे काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, एकमेकांबद्दलची शत्रुत्वाची भावना निर्माण झाली आहे, इतर समाजाचे आरक्षणाचे प्रश्न आहेत, धनगर समाजाचे आहेत, मुस्लिम बांधवाचे आहेत, कुठं
याच्यामध्ये फक्त नाना पटोले आधी का नितेश राणे, कारण काय होईल, इकडून तिकडेच तीन फिरले तर प्रश्न उत्तर नाही.
अनेक समाजाचे प्रश्न आहेत.
नाना पटोले
आणि म्हणून हे जे काही सामाजिक सलोखा आज महाराष्ट्रातला बिघडलेला आपल्याला दिसतोय, तो सामाजिक सलोखा कायम ठेवून प्रत्येक समाजाला कसा न्याय देता येईल ही भूमिका निश्चितपणानं शासनानं घ्यावी लागणार आहे.
काँग्रेस आणि
आणि निश्चितपणानं या चर्चेच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मला विनंती करायची आहे की आपण सरसकट नोंदी तपासायचा जो काही या महाराष्ट्रामध्ये भूमिका घेतली, ज्यांच्याकडं कुणबी म्हणून नोंद आहे त्यांना प्रमाणपत्र द्यायचा निर्णय घेतला, त्याच्याबद्दल निश्चितपणानं आपलं करावं तेवढं अभिनंदन हे कमी आहे. या राज्याला निर्मिती होऊन 63 वर्ष झाले, देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले, कधीही मागणी पुढे आले नव्हती आणि कुणी मुख्यमंत्र्यांनी त्याची दखलही घेतली नव्हती. परंतु आज लाखो लोकांना, मला आकडा निश्चित माहीत नाही, तो शासनाच्या वतीनंच नेमका जाहीर करावा अशी मागणी आहे माझी. किती नोंदी सापडल्या, कुठल्या कुठल्या जिल्ह्यात, कुठल्या कुठल्या तालुक्यात आणि किती लोकांना याचा लाभ मिळाला ही माहिती शासनाने जाहीर करावी. जातनिहाय जनगणनेची मागणी होते अनेक नेत्याकडून, त्याची दखल घ्यावी. 50% मर्यादा जर ओलांडायची असेल तर कशा पद्धतीनं कायदेशीर न्यायालयात टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मराठा समाजाला द्यायचं याच्या बाबतीतही काही ॲक्शन प्लॅन तयार करावा आणि तो लवकरात लवकर ही मागणी कशी मान्य करता येईल, आक्रमक झालेल्या समाजाला कसं शांत करता येईल आणि सामाजिक सलोखा या महाराष्ट्रातला कसा कायम राहील याच्या बाबतीत शासनानं तातडीनं या ठिकाणी पावलं उचलावीत अशी माझी कळकळीची विनंती राहणार आहे. आणि निश्चितपणानं या महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा टिकावा म्हणून निर्णय राजकीय पक्ष, मला खात्री आहे त्याच्याबद्दल की सत्ताधारी आणि विरोधक असा कुठं बाजू न मांडता आपण सगळ्यांनी मिळून ज्या ज्या समाजाला आरक्षण देणं गरजेचं आहे, कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी न करता मराठ्यांना कशा पद्धतीनं आरक्षण देता येईल आणि या महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा कसा टिकेल याच्या बाबतीत मी सर्वच राजकीय पक्षांना, नेत्यांना या ठिकाणी एकत्रितपणे काम करून महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं हे आरक्षणाचे आंदोलन निर्णया समाजाला कसं न्याय देता येईल याचा प्रयत्न करावा अशी कळकळीची विनंती करतो.
कशावर करायचं आहे आता? हा विषय इतका सेन्सिटिव्ह आहे, हा थांबून निवेदन करायचं आणि लाईव्ह लोकसभेत त्यांनाच विनंती करू थोडं नंतर करा म्हणून. चालेल, त्यांना सांगा विषय सेन्सिटिव्ह.
या चर्चेच्या ओघात खरं म्हणजे मी अध्यक्षांना परवानगी मागितली होती की मला वेगळं निवेदन, माझ्या बाबतीत जी घटना घडली, बीडच्या बाबतीत जी घडली ती जर द्यायची संधी असेल तर अधिक सविस्तरपणे, कारण खरं म्हणजे आज 40 दिवस झाले ही घटना होऊन, पण या घटनेच्या मागं सूत्रधार कोण आहे? अशा पद्धतीने लोकप्रतिनिधीची घरदारं जाळायची, काही ठराविक लोकांना टार्गेट करून त्यांची घरदारं जागवायची, कोणाची हॉटेल जाळायची, या सगळ्या मागं कुणीतरी सूत्रधार असला पाहिजे. आणि तो कुणी समाजकंटक असतील, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असतील, काही राजकीय नेते मंडळींनी त्यात आपली पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न केला असेल, परंतु खऱ्या सूत्रधारापर्यंत जोपर्यंत आपली पोलीस यंत्रणा जात नाही तोपर्यंत भविष्यात अशी घटना घडणार नाही याची खात्री आपल्याला देता येणार नाही. म्हणून ह्याची जी काही मुळं आहेत त्या मुळापर्यंत जाऊन जे काही हिंसक दंगली बीडमध्ये त्या दिवशी घडल्या, सकाळी माझ्याकडे घडली, संध्याकाळपासून बीडमध्ये अनेक ठिकाणी या घटना घडल्या, सगळ्या राजकीय पक्षाच्या बाबतीत घडल्या. भाजपच्या अध्यक्षाचं कार्यालय, आमचे संदीप भैया क्षीरसागर त्यांच्या घरावर हल्ला झाला, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्या घरावर हल्ला झाला, त्यांच्या ऑफिसवर हल्ला झाला, माझे लहान बंधू त्यांच्या घरावरती हल्ला झाला, जाळपोळ झाली. आणि हे सगळं होत असताना पोलीस यंत्रणा काय करत होती? पोलिसाचं इंटेलिजन्सचं हे फेल्युअर आहे का? आणि अशा घटना घडत असताना पोलिसांनी संरक्षण देण्याच्या ऐवजी बग्याची भूमिका का घेतली, याच्या बाबतीत सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. नाहीतर निश्चितपणानं भविष्य काळात अशा घटना इतर ठिकाणी इतर लोकप्रतिनिधीच्या आज अनेक आमदार मला भेटले, प्रत्येक जणांच्या मनामध्ये भीती आहे की आमच्या घरात हे होऊ शकतं, कारण असा मॉब चालून आला तर काय करायचं, पोलिसांनी हातावर हात बांधून ठेवले तर काय करायचं, कशा पद्धतीनं अशा प्रसंगांना सामोरं जायचं,
तर त्यांचे विषयच आहे ना, घर जाळले परत ते हे होतील.
हे आज फार मोठी शंका लोकप्रतिनिधीच्या मनामध्ये आहे, ही भीती आहे. आणि म्हणून या निमित्तानं निश्चितपणानं मला फडणवीस साहेबांना विनंती करायची, मी भेटून त्यांना विनंती केली की वरिष्ठ अधिकाऱ्याच्या SIT team नेमून या बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही दंगली झाल्या त्याच्या खऱ्या सूत्रधार कोण आहे, कोण ह्याला जबाबदार आहेत, याची सखोल चौकशी या SITच्या माध्यमातून करावी आणि त्याच्या ठिकाणी योग्य ती कारवाई करावी, एवढीच मागणी करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.